नगरचे अनेक बालकलाकार वेगवेगळ्या चित्रपटांमधून चमकत आहे. समृद्धी पंडीत हिची के.पवार निर्मित विश्वविधाता या मराठी चित्रपटासाठी बालकलाकार म्हणून निवड झाली आहे. या चित्रपटात अभिनेते मोहन जोशी, सचिन पिळगावकर, भाऊ कदम, वर्षा उसगावकर यांसारख्या अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची संधी समृद्धीला मिळाली. समृद्धी पंडीत हिची के.पवार निर्मित दिग्दर्शित विश्वविधाता या मराठी चित्रपटासाठी निवड झाली आहे. हा चित्रपट श्री दत्तगुरू श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटात अभिनेते मोहन जोशी, वर्षा उसगावकर, सचिन पिळगावकर आणि भाऊ कदम हे दिग्गज कलावंत आहेत.
विश्वविधाता या सिनेमामध्ये जे के.पवार दिग्दर्शित करतायत त्या पिक्चरमध्ये मी एका राजाची भूमिका करतोय जो नेगेटिव्ह आहे सुरुवातीला आणि नंतर तो पॉझिटिव्ह होतो, म्हणजे तो शिष्य बनतो नंतर, पश्चाताप होतो त्याला आणि तो शिष्य बनतो त्यांचा. असा एक माझा रोल आहे. यामध्ये बरेच कलावंत दिसत आहेत मला आणि मला असं वाटतं की श्री वल्लभांवर हे पहिलंच चित्रपट आहे, त्यामुळे हा लोकांनी बघावा किंवा बघणेबल होईल असं अंदाज आहे माझा, कारण मी पहिल्यांदाच काम करतोय पवारांबरोबर. आणि हा नवीन मुलगा जो आहे त्या रोलसाठी घेतलेला तो पण मला वाटतं मोरे नावाचं कोणतरी आहे, ऋषिकेश मोरे, तर तोही मला वाटतं छान असावा दिसायला.
हां, ऋषिकेश मोरे.
आणि श्री वल्लभच इतके छान आहेत दिसायला की जो सोळा वर्षापर्यंतच ज्यांनी आयुष्य जगले आणि नंतर जलसमाधी घेतली त्यांनी. तर मला असं वाटतं की हा चित्रपट इंटरेस्टिंग व्हावा आणि लोकांचा प्रतिसाद चांगला मिळावा.
या चित्रपटातील गाणी सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी गायली असून तसेच संगीतकार आशिष मोरे व गीतकार रंगनाथ सोनटक्के हेही आहेत.
शब्द कोडे सुटण्याआधी देव माझ्यावरी असे कोपले का, देव माझ्यावरी.
आशीष मोरे साहब का बहुत ही सुंदर गाना मुझे मिला आज. बहुत दिनों के बाद एक हाईली मेलोडियस गाना गाने का चांस मिला, जो आजकल बनता नहीं. मैं तो डायरेक्टर साहब के पवार साहब को बहुत बधाई दूंगा कि इस तरह का गाना उन्होंने चुना है, क्योंकि विषय ऐसा उन्होंने लिया हुआ है इस पिक्चर का. विश्वविधाता इस फिल्म का नाम है और श्रीपाद वल्लभ महाराज जी के जीवनी के ऊपर ये पिक्चर बन रही है.
समृद्धीने याही पूर्वी दोन लघुपटात प्रमुख भूमिका केल्या आहे. यापैकी एका लघुपटाची दिल्ली येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी देखील निवड झाली होती. चित्रपटात निवड झाल्याबद्दल समृद्धीचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
सर्व प्रथम जी सुरेशजीने हे गाणे सुरेशजीकडनं आम्ही गाऊन कर गाऊन घेतो आहोत, त्यांच्या स्टुडिओला सुद्धा रेकॉर्डिंग करून घेतो आहोत. तर आनंदाची गोष्ट, आनंदाची बातमी की सर्व सर्व लोकांचं सहकार्य आहे त्यांच्या.
मी समृद्धी पंडित, श्री समर्थ विद्या मंदिर प्रशाला सावेडी.
या शाळेमध्ये इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझी विश्वविधाता या मराठी चित्रपटात निवड झाली आहे. या चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक के पवार हे आहेत. हा चित्रपट गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यावर आधारित आहे. या चित्रपटात मोहन जोशी, वर्षा उसगावकर, सचिन पिळगावकर आणि भाऊ कदम यांच्यासारखे दिग्गज कलाकार आहेत. आणि या चित्रपटात सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी गाणी गायली आहेत. आणि या चित्रपटामध्ये मला काम करण्याची संधी मिळाल्यामुळे मला खूप खूप आनंद होत आहे आणि ही संधी दिल्याबद्दल मी के पवार सरांचे धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.